अ, नमस्कार, मी नसीर शेख. अ, उद्या एम एस सी बी या ठिकाणी डेमोक्रॅटिक यूथ फेडरेशन ऑफ इंडिया आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांच्या वतीनं एम एस सी बीशी संबंधित किंवा विद्युत अ, विद्युत पुरवठ्याशी संबंधित ज्या ज्या समस्या आहेत त्यांना घेऊन अ, उद्या सकाळी साडेदहा वाजता या ठिकाणाहून डॉक्टर आंबेडकर चौक पूर्णा या ठिकाणाहून अ, मुख्य रस्त्याच्या मार्गाने आपण एम एस सी बीला मोर्चा घेऊन जाणार आहोत. या ठिकाणी अ, मीटरची जी काय सक्ती आहे, स्मार्ट मीटर, अ, शासनाने जी आर देऊन सुद्धा की अ, ग्राहकांना त्यांच्या इच्छेनुसार आपल्याला मीटर ब- बसवण्याचं, कुठला कुठलं मीटर हे करायचं, निवड अ, करण्याचं स्वातंत्र्य असल्यानंतरही इथे फॉल्टी मीटर्स दाखवून त्यांना बळजबरी त्यांचे मीटर्स वगैरे बदलल्या जातात. त्या मीटर्सच्या अ, म- जर आपण त्रुटी पाहिल्या तर एका दिवसामध्ये तीस तीस युनिट्स जळालेले, एका तासामध्ये पाच युनिट जळाले, अशी काही उदाहरणंसुद्धा या ठिकाणी आहेत. अ, आणि आत्ता जरी ते म्हणत असतील शुल्क नाही, तरी ते शुल्क नंतर ज- जवळपास बारा हजार रुपये वगैरे व वर्षाला लागेल अशा प्रकारचं काही न- त्यांच्या त्या याच्यामध्ये अ, कागदोपत्री लिहिलेलं आहे. त्यानंतर हजारो रुपयाची बिलं लोकांना दिल्या जातात, अ, सरासरी अ, बिलं ती काढल्या जातात आणि नंतर लोकांना परत खेटे मारून अ, ती बिलं कमी करावे लागतात. तर याच्या विरोधात सुद्धा आणि अ, त्यासोबत ते डी पी वगैरे जे आहे, डी पीला दारं वगैरे नाहीत, बऱ्याच ठिकाणी शाळा आहेत किंवा सार्वजनिक ठिकाणी लहान मुलं असतात, जनावरं असतात, ते चिटकण्याची भीती अ, त्या ठिकाणी असते आणि असे प्रकार घडलेले आहेत या आधीही. आणि विद्युत पुरवठा जो आहे त्यामध्ये सुद्धा खंड पडतोय बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच म्हणजे वारंवार सांगून सुद्धा. तसा त्यांचा ठरलेला दिवस गुरुवारचा असतो, पण आजकाल ते दररोजच लाईट अ, कोणत्याही वेळेला बंद करतात. शा अ, इथल्या नागरिकांना त्याचा त्रास होतोय. या सर्वच बाबी आणि याशिवाय इतरही काही बाबींना घेऊन आपण उद्या मोर्चा काढत आहोत. तर मी आप पुणेकरांना सर्वांना विनंती करतो की आपण या मोर्चामध्ये सामील व्हावं. धन्यवाद.